हाय फ्रेंड्स, तर आज आहे भोगी. तर आम्ही शॉपिंग करण्यासाठी बाहेर चाललो आहे. सकाळ सकाळचंच बाहेर चाललेलो आहे की माघारी येऊन परत ना भोगीची भाजी बनवायची आहे, भाकरी वगैरे सगळं बनवायचं होतं. तर आमच्या इथे मास्क कंपल्सरी आहे आणि गाडी जाताना हेल्मेट. तर माझ्या चिमणीनं सुद्धा मास्क लावलेला आहे, राजनं मी सुद्धा लावलेला आहे आणि हेल्मेट घातलेलं आहे. चला तर आपण बाईकवरून आता शॉपिंगला जाणार आहे. तर आता आम्ही शॉपिंगमध्ये चाललो आहे बाईकवरून, मी, माझे मिस्टर आणि राज. तर आता आम्ही शॉपिंगमध्ये पोहोचतच आहे, पोहोचलो. आता गाडी पार्क केलेली आहे. हे बघा राज. तर आतमध्ये आम्ही चाललेलो आहे शॉपिंगमध्ये. इथं एवढं शूटिंग अलाउड नव्हतं, तरी पण मी थोडंसं केलेलं आहे शॉपिंगमधलं शूटिंग. तर आम्ही आज चाललेलो आहे, शॉपिंगमध्ये एंट्री केलेली आहे. तर हे कपड्याचं दुकान होतं आणि त्यात ज्वेलरी पण होती. तर इथे मी ज्वेलरीचं थोडंसं संक्रांतीसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. साडीला फॉल, धागा, अजून बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी मी इथून घेतल्या आहेत. बघा फॉल घेतला आहे हा कलरचा आणि ह्याच कलरची साडी पण घेतलेली आहे. पण त्या दुकानामध्ये शूटिंग अलाउड नव्हतं. ते तुम्हाला मी घरी गेल्यावरती अजून काही शॉपिंग केलेली आहे ती डिटेलमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता शॉपिंग झालेली आहे, आता आम्ही घरी आलेलो आहे. तर हे बघा शॉपिंग काय काय केली. मिस्टरांसाठी बेल्ट घेतलेला आहे, हा तवा घेतलेला आहे, लोखंडी आहे पण ह्याला हँडल आहे म्हणून मला आवडला. शक्यतो लोखंडाच्या तव्याला हँडल येत नाही, पण तिथे हा तवा होता म्हणून मी हा घेतला आहे. आणि हे बरेच एवढे काही हे जे ऑरेंज कलरच्या बॅगमध्ये आहे ते ओशाचं सामान आहे आणि हरभरा आहे. ही साडी घेतलेली बघा मी संक्रांतीसाठी. तर ही साडी आता मी पिको फॉल करणार आहे, घरीच करणार आहे. आणि ही साडी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये संक्रांतीसाठी पाहायला मिळेल. तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मी विपिंग क्रीम पण घेतलेली आहे, केक बनवते मी, तर विपिंग क्रीम घेतलेली आहे, टेबल स्पून वगैरे घेतलेले आहेत. आणि हे बघा मेहंदी, संक्रांतीसाठी मेहंदी वगैरे घेतलेली आहे, हळदी कुंकवाची पुडी आणि एक डबी पण घेतलेली आहे की असं आहे म्हणून. हे तिळगुळ, शॅम्पू. आणि आता हे शॉपिंग झाली, आता भोगीच्या भाजीची तयारी. तर ही तयारी मी अगोदरच करून ठेवली होती की आल्यावरती पटकन भाजी होईल म्हणून. तर भाजी पण झालेली आहे आपली. आणि ह्या तिळाच्या भाकरी, तर मी तिघांसाठी 3 भाकरी केलेल्या आहेत आणि छोटी केलेली आहे ती देवाला नैवेद्यासाठी छोटी भाकरी केलेली आहे. तर हे आई आहे माझं देवघर, तुम्ही पहा किती छान. हे जे खालचा पाट दिसतोय तो मी नवीनच घेतलेला आहे, शॉपिंगमधून घेतलेला आहे, आवडला म्हणून घेतला.
तर देवपूजा पण झालेली आहे, देवपूजा वगैरे करूनच गेलो होतो. तर आल्यावरती पटकन भोगीचा स्वयंपाक केला आणि देवाला नैवेद्य पण दाखवला आहे. आहे माझं देवघर. आता हे देवाला नैवेद्य काढून ठेवलेला आहे, तर तो नैवेद्य पण दाखवून घेऊया आपण देवाला. तर देवाला नैवेद्य आपला दाखवला आहे. तुम्हाला माझं आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील अजून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आपल्या देवाला नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्य दाखवून झाल्यावरती गाईला पण घास दिला जातो, पण इथे गाई नाही भेटली वेळेवर. तर आता मी हा आपला प्रसाद राजला दिला आहे खायला, की मुले देवाघरची फुले असतात, त्याचप्रमाणे मी हा देवाचा नैवेद्य राहिलेला राजला खायला दिलेला आहे. आणि आम्ही पण जेवण वाढून घेतलेलं आहे. तर आम्ही सुद्धा तिळाची भाकरी आणि भोगीची भाजी खाणार आहोत. आता हे सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. तर मी आणि राज आता जाणार आहे. आता आम्ही निघालोच आहे दोघी बोर आणण्यासाठी, जे आपल्याला वाणासाठी बोर लागतात ना संक्रांतीच्या. तर इथे एक थोड्या दूरवरतीच एक बोरीचं झाड आहे, तिथून बोर आणायला चाललो आहे. तर थोडं ऊन पण निघालं आहे, तर म्हटलं चला बोर पण घेऊन येऊया. तिथे शेजारी बाबूळ पण आहे, बोर आहे. तर इथे आम्ही उद्या ओसायला पण येणार आहे. तर हा इथला व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तेव्हा या झाडाला खूप बोरं लागली आहेत, कच्ची आहेत पण अजून बोरं याची पिकलेली नाही आहेत. पण म्हटलं चला घेऊया, कच्ची कासनात घेऊयात, वाणासाठी बोर तर हवंच. हे बघा खूप किती बोर झाडाला पूर्ण बोर लागले आहेत. शेजारी सुवाबीचं झाड वगैरे आहे, पाण्याची टाकी वगैरे मोठी आहे इथं. तर याच्यात आपण बोरं तोडूया. कच्चीच आहेत काय, याला बोरं पिकलेले नाही आहेत. बोरं तोडते. हे अशी कच्ची बोरं आहेत, पण आपल्याला थोडीच जेवढी लागणार आहेत पूजेसाठी तेवढीच आपण तोडून घेऊयात. तर आता आम्ही रोडवरतीच राज कंटाळली होती.
आता आम्ही आलो आहे घरी.
चला.
आम्ही घरी येत आहे. राजकंटाळा येथे मध्येच आम्ही बसलो होतो थोडा वेळ. रोडवरती चेअर होत्या, तिथे थोडा वेळ बसलो. आता घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर हे एक मिशो ॲपवरून मी मंगळसूत्र मिनी घंटन मागवलं होतं, तर ते आलेलं आहे. तर आपण मिनी घंटन एक मागवलं होतं आणि मंगळसूत्र मागवलं होतं. तर आपण खोलून बघूया की नक्की ह्याच्यामध्ये काय आलं आहे, कोणतं पार्सल आलं आहे.